मनोज जरांगेना माझी विनंती आहे की त्यांच्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या सगळ्या मागण्या त्या सरकारनं सकारात्मक घेतलेल्या होत्या घेतलेल्या आहेत सगळे सोयरींच्या बाबतीमध्ये देखील ज्या हरकती आलेल्या आहेत त्या देखील आपण छाननी करतो या संदर्भात शंभूराज देसाई अनेक बैठका घेत आहेत मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी देखील सांगितलेलं आहे की निजामकालीन हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये देखील कशा पद्धतीने पुढे जायचं हा देखील सरकार निर्णय घेते आणि म्हणून मला असं वाटतं की आंदोलन आणि आंदोलन करते त्यांची प्रकृती देखील आम्हाला महत्वाची आहे मनोजींची प्रकृती देखील आम्हाला महत्वाची आहे आणि शासनाच्या वतीने आपल्या मार्फत मी त्यांना विनंती करतो की त्यांनी उपचाराला प्रतिसाद द्यावा त्यांनी उपचार करून घ्यावेत आणि जी काही चर्चा असेल ती ती सरकार बरोबर त्यांनी करावी आणि सरकार प्रत्येक मुद्द्यावर त्यांच्याशी बोलायला तयार होतं आहे आणि त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न सरकार करतो आज रत्नागिरी रत्नागिरीमध्ये जेम्स अँड ज्वेलरीचं पहिलं ट्रेनिंग सेंटर महाराष्ट्रातलं त्याचं उद्घाटन आम्ही करतोय पहिली तीन महिन्याची पन्नासची बॅच जी आहे ती ट्रायल बेसिसवर सुरू करतोय भविष्यामध्ये हा आकडा पाचशे पर्यंत जाईल आमचे जेम्स अँड ज्वेलरीचे किरीटबाई देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि विश्वातलं सगळ्यात मोठं जिम्स अँड ज्वेलरी पार्क हे आपल्या नवी मुंबईला होतंय नवी मुंबई हे कोकणापासून अतिशय जवळ आहे आणि म्हणून कोकणातली मुलं त्या पार्कमध्ये नोकरीला जावीत त्यांचा पगार चाळीस हजारापासून दोन लाखापर्यंत आहे त्याच्यामध्ये रत्नागिरीतली मुलं असावीत कोकणातली मुलं असावीत यासाठी आपण प्रयत्न करतो चलो